काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे लाडू तुलेसाठी धसई बाजारपेठातील लाडूंना पसंती. महाराष्ट्रात काँग्रेसला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आमदार नानाभाऊ पटोले यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लाडू तुला करण्याचा निर्णय घेतला. संबंधित लाडू तुलेसाठी मुरबाड तालुक्यातील धसई बाजारपेठातील सुप्रसिद्ध असलेल्या लाडूंना पसंती देण्यात आली. त्याप्रमाणे काँग्रेस जिल्हा प्रभारी राजेश शर्मा, जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे, तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मुंबई येथे टिळक भवन येथे नानाभाऊ पटोले यांची विजय तुला केली. यावेळी महाराष्ट्रातील मोदी लाट लोप पावली असून पक्ष संघटना, कार्यकर्ते व विचारधारणेवरच उमेदवार निवडून येतात हे लोकसभा निवडणुकीत निदर्शनास आले. म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची विजय तुला केली असे चेतनसिंह पवार यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यकर्त्यांचा आग्रह नाकारता येत नाही म्हणून विजय तुलेचा स्वीकार केला असा नानाभाऊ पटोले यांनी मत व्यक्त केले. जिल्हा सरचिटणीस जयवंत पवार, उपतालुकाध्यक्ष भरत विशे, युवकचे तालुकाध्यक्ष धनाजी बांगर, आदिवासी आघाडीचे तालुकाध्यक्ष दत्ता खाकर, सरचिटणीस सुनील साबळे, कल्याण युवक तालुकाध्यक्ष अमोल सुरोशी, संघटक भरत पवार, जयवंत हरड, कांताराम भला, जयराम उघडा, मेघराज भला, तानाजी पष्टे, अमोल सूर्यराव, कुणाल पवार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.